गाबोलीवाला चिवणा, गाबोलीवाला. बघताय तुम्ही समोर वावरींशी भरलाय चिवणा. हे बघा, नुसता कचरा चिवण्यांचा. चिवणा आहे का यो शिंगाला? साईज बघा बाहेर ना, कसलं वाटतंय तो शिंगाला वाटते शिंगाला.
गाबोली बघा, चिवणी बघा.
चिवण्यांची साईज बघा फक्त, साईज दाखव. हे बघ, हे नुसता गाबोली. तुम्ही समोर बघताय चिवण्यांची भरलेली वावरे आहे. यो नुसता पाऊस आहे चिवण्यांचा. बाबा बाबा नुसता कचरा आहे कचरा. हे बघा, मला लाईव्ह दाखव, लाईव्ह लाईव्ह. हे बघा लाईव्ह. एवढी वावरीन गुंतली ना चिवणी, बघायलाच नको. आम्हाला तर वैताग येणार नाही काढायला. ही बघा चिवणी, नुसता तोरण भरलाय चिवण्यांचा.
दारूचा ग्लास.
सोबत दारूचा ग्लास आणि चाकण्यासाठी नारळ. हे चिवणी बघा, नुसती चिवणी.